Welcome to Saau's Recipe channel. हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे जो की मी तुमच्यासाठी शेअर करायला मला आवडतो आहे, म्हणून मी हा ब्लॉग तुमच्यासाठी शेअर करत आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका की ब्लॉग कसा वाटला. Thank you.
ओम अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमान श्रीपाद श्रीवल्लभ विजयदत्त सद्गुरु श्री अक्कलकोट निवासी श्री राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त आहात. श्री स्वामी समर्थ. आज आहे संडे आणि वाजलेले आहेत सकाळचे चार वाजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही आता देवदर्शनाला चाललो आहोत. टू डेजची ट्रिप आहे. सो तुम्हाला लवकरच कळेल आम्ही कुठे जाणार आहोत देवदर्शन करायला. गाईज, तुम्ही बघू शकता पॅकिंग झालेली आहे, एवढ्या बॅगा आहेत आणि मम्मी पप्पा तर अगोदरच गेलेले आहेत. ॲक्च्युली देवदर्शन करण्यासाठी पप्पी मावशी पण येणार आहे. सो ते किती दिवस झाले पप्पी मावशी बोलवत आहे की या तुम्ही, पण मग ते आलेले नाही आहे, नव्हते घरी, त्यामुळे मग सुरतला ते लोकं गेलेत आणि सुरतवरून ते पिक होणार आहेत, ट्रेनमध्ये चढणार आहेत. So so guys good morning. आमची ट्रेन आहे दादरवरून, पण मी रोहाला राह राहिल्यामुळे सव्वा पाचची ट्रेन आहे आमची. सो आम्ही रोह्यावरून चाललेलो आहोत दादरला. आमची गाडी लागलेली आहे, तुम्ही बघू शकता, दिवा रोहा पॅसेंजर. सो आम्ही इथून पनवेलला जाणार आहोत, तिथून मग लोकलनी दादर. सो गाईज, आमची दिवा रोहा बघा, तुम्ही बघू शकता पूर्ण एम्प्टी आहे संडे असल्यामुळे, कारण की आज संडेचा वर्किंग डे आहे, सगळ्यांना सुट्टी आहे. सो आम्ही चाललेलो आहोत देवदर्शन. आपण कोणी पाहिलात का? कोण आहे हा? ही शानू बघा कशी बसली इथे. सो आमची इथे बॅगा इथे टाकलेल्या आहेत मस्त, इथे सीट मस्त क्लीन करून ठेवलेली आहे. सो गाईज, आता आमची ट्रेन जी आहे ती सव्वा पाच वाजता सुटणार आहे. सो पुढचा प्रवास आम्ही कंटिन्यू करणार आहोत. सो सो गाईज, आपण आता पनवेलला पोहोचत आहोत, तुम्ही बघू शकता. सो गाईज, आपण दादरला पोहोचलेलो आहोत. सो फायनली आपण दादर स्टेशनला आलेलो आहोत. आपण आता दादरला पोहोचलेलो आहोत. आपली ट्रेन लागलेली आहे. सो आमचा डब्बा जो आहे तो एस नाईन आहे. ॲक्च्युली ए सीचं बुक नाही केलं, कारण की खूप थंडीमुळे आम्ही ए सीचं बुक नाही केलं आहे. सो स्लीपरचं केलेलं आहे. सो आपला ही सीट आहे, हे पूर्ण कंपार्टमेंट आपलंच आहे. सो मी इथे बॅगा मस्तपैकी ॲडजस्ट केलेल्या आहेत. आता खूप भूक लागली आहे तर नाश्ता करायचा आहे मस्तपैकी. ट्रेन चाल स्टार्ट झालेली आहे, बरोबर नाईन थर्टीला आपली ट्रेन सुरुवात झालेली आहे. सो हे दादर स्टेशन आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण जर्नी स्टार्ट झालेली आहे आपली. साक्षी आपल्याला जॉईन झालेली आहे आणि साक्षीने आपल्याला मस्त ब्रेकफास्ट आणलेला आहे, मेंदूवडा आणि अप्पम. सो इथे सगळ्यांना खूप सारी भूक लागलेली आहे आणि आता आपण नाश्ता करणार आहोत छानपैकी. सो गाईज, आपली जर्नी स्टार्ट झालेली आहे. सो आता स्टेशन आलेलं आहे वसई. आमचं मस्तपैकी ब्रेकफास्ट झालेला आहे आणि सगळेजण मस्त इथे बसलेले आहेत छानपैकी. सो गाईज, आपली ट्रेन आहे ती उधना स्टेशनला थांबलेली आहे. सो गाडी लेट झालेली नाही आहे, बरोबर राईट टाईम आहे, तुम्ही बघू शकता. मम्मी पप्पा जॉईन झालेले आहेत. इथे पप्पी मावशी आहे. पप्पी मावशी हाय कर लवकर. सगळे इथे फॅमिली जॉईन झालेली आहे, सुरतला जॉईन झाली आहे. इथे दादाला खूप भूक लागली आहे, तो इथे मस्तपैकी मावशीनी सरसो का साग आणि रोटी आणलेली आहे.
तुझी चांगला व्हिडिओ टाका म्हणजे आपण टाकू.
गेला पोहोचलेला सुरत स्टेशनला. सुरत स्टेशन क्रॉस झालेला आहे, गाडी राईट टाइम आहे आणि पप्पा मम्मी आपले मस्तपैकी जॉईन होणार होते सुरतवरून. सो सगळे आलेले आहेत आणि मस्तपैकी गप्पा रंगलेल्या आहेत. ते केक पण नरमच आहे.
तुम्हाला कालियानी
कसं बसवणार? पप्पांना रोहातून गाडी तरच मजा ना, म्हणजे त्यांना पाहिजे. परत त्यांना एक माणूस तिथे सोडायला लागतो.
हा, तिथे एक माणूस.
मग मी कामाला, दीदी कामाला, दीदी तिकडून आली असती मग हे.
हा, पप्पा स्मार्ट नाही ना,
स्मार्टफोनच गेला.
स्मार्ट नहीं ना, किती साड़ी है तेरी साड़ी देखी है उसको तो उसको बोले कि तू जम जाएगा कि बाबा आ जाना, मैं साड़ी दूंगी. ये देख के क्या करेगी?
तो फोटो फोटो डाला ना ग्रुप में.
तो फोटो डाला है और फैमिली पे डाला है.
अरे क्या नाच रहे थे वो?
हाँ,
नाच नाच रहे भगवान.
ओ वाव, काय भारी ग्रीनरी आहे, सुपर. बघू शकता काय व्ह्यू. तो गाईज, आपण आता आलेलो आहोत वडोदरा जंक्शन. तुम्ही बघू शकता आमची गाडी एकदम ऑन रूट चालू आहे, ऑन रूट स्टेशन आहे. बघू शकता वडोदरा स्टेशन आलेलं आहे.
दादर पोरबंदर सौराष्ट्र एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक चार.
सो गाईज, आम्ही इथे मस्तपैकी पत्ते खेळत आहोत, मेहंदी कोट. तुम्ही बघू शकता इथे सगळे मैफिलमध्ये रमलेले आहेत. सो
भूक लागलेली आहे सर, आम्हाला मावशीने जेवण आणलेलं आहे सुरतवरून, तर आता आम्ही जेवणार आहोत. बघा केवढा मोठा डबा आणलाय मावशीने आमच्यासाठी. ताट प्लेट करत आहे छोले भटुरे. येस, जेवत आहोत मस्तपैकी जिजीच्या ताटात. तर बघा वा.
गाईस, आपलं मस्तपैकी जेवण झालेलं आहे. सो आता इथे आपण झोपायची तयारी आहे. तुम्ही बघू शकता साक्षी गेली वरती, अहो माझे इथे पप्पा खाली, हे पप्पी मावशी इथे, मम्मी इथे बसलेली आहे आणि तिची सीट इथे आहे. ॲक्च्युली दोघांचा सीटचा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे मावशी इथे आहे आणि काका तिकडे आहेत. पप्पा बघा, त्यांना काही झोपच नाही आहे, ते आपले मोबाईल घेऊन बसलेले आहेत जुने मूवी बघत.
Close my eyes, sometimes I feel as if I
So guys, good morning. Actually आता वाजलेले चार आणि आम्ही आता उतरणार आहोत. सो तुम्ही बघू शकता, आता आम्ही भानवड स्टेशनला उतरणार आहोत. सो रेडी आहेत सगळे. थंडी आहे इथे खूप, त्यामुळे सगळ्यांनी जर्सी घातलेला आहे. सगळ्यांनी खूप पूर्णपणे सेफ्टीसाठी सगळं आणलेलं आहे. सो आता आपण उतरणार आहोत. राईट टाईम आहे, ऑन ऑन रूट चालू आहे ट्रेन. आपली ट्रेन जी आहे ती एकदम परफेक्ट टायमात आलेली आहे. गाईज, आता वाजले सव्वा चार, गाडी बरोबर टायमात आलेली आहे आणि आम्ही आमच्या भानवड इथे भानवड स्टेशनला उतरलेलो आहोत. गाईस, हे भानवड स्टेशन आहे. वाव, किती सुंदर भानवड स्टेशन आहे. तुम्ही बघू शकता किती क्लीन अँड छान आहे. सो गाईस, वाजलेले आहेत साडेचार आणि आम्हाला मस्त चहाची तलप आलेली आहे. सो आम्ही आता इथे चहा प्यायला थांबलेलो आहोत. इथे ना रकाबीमध्ये म्हणजे बशीमध्ये चहा कशी आहे जरा टेस्ट करून सांगा. स्मेल तर मस्त येतोय.
पप्पी घेशील तुझ्या नाही त्याच्या
थांब, मी फिरवते.
ते घे, तू घे, ते घे, काय म्हणते?
ब्रश नाही केलं आणि चहा पिताय. जे आहे गुजरातमध्ये ना चहा जी आहे ती आहे ना, ते काका आहेत मस्त चहा बनवत आहेत आणि इथे जी आहे ती रकाबी म्हणजे बशीमध्ये चहा पितात सगळेजण. मी इथे पोचलेलो आहोत. हे आश्रम आहे, तर आम्ही इथे स्टे करणार आहोत. सकाळ असल्यामुळे इथे काही शॉप ओपन नाही आहेत, पण आम्ही इथे आश्रमामध्ये राहणार आहोत. इथे फ्रेश वगैरे होणार आणि मग दर्शनासाठी, आमची ॲक्च्युली कुलदैवत आहे, त्यासाठी आम्ही दर्शनाला आलेलो आहोत. सगळी इथे बॅग वगैरे घेतलेले आहेत. ही ऑटो आहे आमची. आहो. अ, आम्हाला एक रूम पडली फोर फोर हंड्रेड रुपीजला. त्याप्रमाणे आम्हाला लगेच निघायचं आहे, त्यामुळे आम्ही छोटंसं रूम घेतलेलं आहे इथे फ्रेश होण्यासाठी.